Shri Swami Samarth. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. आणि जर नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असे काही अनुभव असतील, स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. आज माझा स्वतःचा गुरुचरित्र पारायणाचा मी तुम्हाला अनुभव सांगणार आहे. मी तुम्हाला सांगितलं होतंच की माझ्या गुरुचरित्र पारायणाची आज समाप्ती आहे. तर समाप्तीला जी प्रदीपदादांकडून मी सेवा घेतली होती 7 गुरुचरित्र पारायणाचे, त्याचे आज 7व्या पारायणाची माझी समाप्ती आहे. आणि 7 म्हणजे जेव्हा जेव्हा मी पारायण करायचे तेव्हा स्वामी समर्थ महाराजांचा काही ना काहीतरी संकेत मला मिळायचा. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असं सांगितलंच होतं की मला 6व्या पारायणाला अशाच समाप्ती दिवशी समाप्ती झाली, नैवेद्य दाखवला, आरती केली आणि त्याच्यानंतर थोड्याच वेळामध्ये मी स्वामींना म्हटलं की स्वामी मला काहीतरी असा संकेत द्या की जेणेकरून माझी पूजा किंवा मी जी काही सेवा केलेली आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर थोड्याच वेळामध्ये असं झालं आणि बाहेर दत्त महाराजांची जे काही म्हणजे मूर्ती असते, मूर्ती घेऊन एक माणूस गाडीमध्ये आलेले होते, माणसं गाडीमध्ये आलेले होते आणि तिथेच कुंडीमध्ये एक औदुंबराचं झाड होतं. म्हणजे औदुंबराचंही दर्शन झालं आणि दत्त महाराजांचंही दर्शन झालं त्या 6व्या पारायणाला. आणि आज 7व्या पारायणाची समाप्ती. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की पूजा मांडणी केलेली आहे, 4 नैवेद्य दाखवलेले आहेत. 4 नैवेद्य म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराजांचा नैवेद्य, श्री दत्त महाराजांचा नैवेद्य, कुलदेवतेचा नैवेद्य आणि गुरुचरित्र ग्रंथाच्या पोथीचा नैवेद्य, असे 4 नैवेद्य मी दाखवलेले आहेत. आणि तुम्ही नैवेद्याला काही करू शकता, म्हणजे तुमच्या इच्छेप्रमाणे यथाशक्तीने पुरणपोळीचा स्वयंपाक करू शकता, खीरपुरीचा करू शकता, वरण भाताचा करू शकता, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही काहीही करू शकता. तर <clears throat> मी पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आहे, तर मी पुरणपोळीचाच नैवेद्य दाखवलेला आहे. आज माझं शेवटचं पारायण आहे म्हणून. आणि मी असे पण जेव्हा मला इच्छा वाटते ना तेव्हा मी पुरणपोळीचा पारायणाला समाप्ती दिवशी जे स्वयंपाक नैवेद्य म्हणून दाखवते. काही ना कसं होतं, जेव्हा पारायणाचे अध्याय शेवटच्या दिवशीचे अध्याय पण वाचायचे असते, स्वयंपाक पण करायचा असतो, आरती करायची असते, हे सगळं 10:30पर्यंत होत नाही. म्हणून ते आपल्या यथाशक्ती जे काही साधं सोपं आहे, भाजीपोळी किंवा गोडधोड एखादं काही असेल ते तेवढंच दाखवतात. पण जर तुम्हाला टाईम असेल तर तुम्ही अवश्य पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायला पाहिजे. तर मला जसं जमलं तसं मी हे नैवेद्य वगैरे दाखवलेलं आहे, स्वयंपाक केलेला आहे. तर तर सगळे आरती वगैरे नैवेद्य दाखवला, आरती वगैरे केली. त्याच्यानंतर मी स्वामींना प्रार्थना केली की स्वामी, माझी जे काही म्हणजे ही पूजा अर्चा असेल, सेवा असेल, ही जर पारायणाचे शेवटचं पारायण आहे, हे जर सगळे पारायणं तुमच्यापर्यंत पोहोचले असतील, सेवा पोहोचली असेल, तर स्वामी मला काहीतरी संकेत द्या. आणि मी तिथून उठून प्रार्थना केली आणि उठले. 5-10 मिनिट बसले, तर तेवढ्यात मला गाय हंबरताना आमच्या दारासमोर दिसली. तर मी पाहिलं की काय आहे, गाय आहे की दुसरं काही आहे म्हणून, तर ती गायच होती. तर मग मी तेवढ्यात गाईला पुरणपोळी घेऊन गेले आणि चारली. तर चारल्याच्या नंतर गाय एवढी मोठ्याने हंबरली, एवढी मोठ्याने की काहीतरी संकेत देत होती. मग मी मनात एवढीच प्रार्थना केली की गोमाते, जी काही माझी इच्छा असेल ती लवकरात लवकर पूर्ण कर. आणि ती गाय तिथून निघून गेली. बघा, का गाय जेव्हा आपल्या दारासमोर येते तेव्हा तो एक शुभ संकेत मानला जातो. शुभ संकेत म्हणजे हे स्वामींच्या रूपाने काही ना काहीतरी आपल्याला शुभ संकेत मिळत असतात, ते फक्त आपल्याला ओळखता यायला पाहिजेत. तर मला तो एक चांगला शुभ संकेत दिला स्वामींनी. आणि मी कुठंतरी मनाला असं वाटतं की हां, आपण जी सेवा केलेली आहे, आपण जी पूजा केलेली आहे ती खरंच स्वामींपर्यंत पोहोचलेली आहे. आणि जेव्हा तुम्ही मनापासून कुठलीही सेवा करता ती नक्की आणि नक्की स्वामी स्वीकारतात. तुम्हाला फक्त मनापासून जशी जमेल, यथाशक्ती जशी जमेल तशी तुम्ही सेवा करत राहा. एक ना एक दिवस स्वामी तुम्हाला नक्की दर्शन देतील. आता सांगता मला बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई सांगता समाप्ती आणि सांगता एकाच दिवशी करायची असते का? तर सातव्या दिवशी तुम्हाला जर शक्य असेल तर 10:30पर्यंत जर तुमचं नैवेद्य सगळं वाचून, अध्याय वगैरे जर वाचून झाले तर तुम्ही 10:30लाच समाप्ती आणि सांगता एकाच दिवशी करू शकता सातव्या दिवशी. आणि जर ते शक्य नसेल तर तुम्ही सातव्या दिवशी समाप्ती आणि आठव्या दिवशी सांगता करू शकता. आणि फक्त सांगतेलाच 4 नैवेद्य दाखवायचे असतात. एक श्री स्वामी समर्थ महाराजांचा, एक दत्त महाराजांचा, एक कुलदेवतेचा आणि एक गुरुचरित्र ग्रंथाच्या पोथीचा. आणि जेव्हा तुम्ही समाप्ती करता तेव्हा समाप्तीला एकच ताट दाखवायचं. एक ताट म्हणजे की म्हणजे जे काही तुम्ही पोळी भाजी किंवा काही गोडधोड करणार असाल तेवढंच ताट तुम्ही समाप्तीला दाखवायचं. आणि पण हे जे काही मी तुम्हाला 4 ताटं दाखवलेले आहेत तर ते सांगतेची आहेत. म्हणजे मी एकाच दिवशी केलेलं आहे, सातव्या दिवशी सांगता आणि समाप्ती एकाच दिवशी केलेली आहे. जेव्हा तुम्ही सांगता करता तेव्हा तुम्ही 10:30च्या आरतीला, सकाळची जी काही आपली स्वामी समर्थ महाराजांची 10:30ची आरती असते त्या आरतीला तुम्ही 4 नैवेद्य दाखवून हे पारायण संतुष्ट करायचं, संपूर्ण करायचं. आणि त्याच्यानंतर एक जोडपं जीव घालायचं. ब्राह्मण सुवासिनी असेल तर अतिशय उत्तम, जर नसेल तर तुम्ही कोणालाही जीव घालू शकता. एक जोडपं जीव घालायचं यथाशक्ती त्यांना. तुम्ही आता जर लेडीज आहे तर तिला साडी वगैरे देऊन, काही दक्षिणा देऊन ते संतुष्ट करायचं. जे दादा असतात त्यांना टोपी रुमाल किंवा टॉवेल रुमाल देऊन ते संतुष्ट करायचं. जर तुमची जास्त इच्छा असेल तर त्यांना तुम्ही कपडे पण घेऊ शकता. तुमच्या इच्छेप्रमाणे यथाशक्ती तुम्ही काही करू शकता. आणि जर जे तुमच्याकडे जेवायला कुणीच नसेल तर त्या दिवशी तुम्ही मंदिरात जाऊन काहीतरी दान करा. एका कुटुंबाचं जेवण होईल, एका कुटुंबाचं जेवण होईल असा सुद्धा तुम्ही दान करायचा. किंवा 1 डझन, 2 डझन, 5 डझन केळी वगैरे तुम्ही काहीही देऊ शकता. ते मंदिरात तुम्ही दान करा. कारण सिटीमध्ये असे भरपूर प्रकार असतात की दुसऱ्यांच्या घरी येणं जाणं कमी प्रमाणात राहतं. कारण आपण जेवायला जाणं म्हणजे लोक विचारपूस करतात की कशाचं जेवण आहे किंवा काय आहे, असं बरेच प्रश्न विचारले जातात. तर काही जण नाहीत येत जेवायला शेजारी पाजारचे, तर आपल्या ओळखीचे जर कोणी असतील तर तुम्ही त्यांना बोलवा. जर तेही शक्य नसेल तर तुम्ही मंदिरात जाऊन दान केलं तरी चालेल. अशा पद्धतीने तुम्ही जर हे गुरुचरित्र पारायण जर संपूर्ण म्हणजे नियमपूर्वक 7 दिवस जर केलं तर तुम्हाला मी 100% सांगते की अनुभव येतो म्हणजे येतोच. आज मला बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई आम्ही 5 पारायण केले, 7 पारायण केले, 2 पारायण केले, आम्ही जेवढी सेवा सांगतो तेवढी करतो, पण तरीही आम्हाला अनुभव येत नाही. मी तेवढ्या त्यांच्यासाठी एकच सांगते की तुम्हाला जी काही सेवा दिली ती तुम्ही मनोभावे पूर्ण करा. त्याच्यानंतर तुम्ही सगळं बाकीचं स्वामींवर सोडून द्या. तुम्हाला एक ना एक दिवस अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कारण तुम्ही जी सेवा करता ती नक्की स्वामींपर्यंत पोहोचत असते आणि त्या प्रत्येक सेवेचा हिशोब स्वामींकडे असतो. आपण जेव्हा, कारण ती वेळ आपली योग्य वेळ आलेली नसते, त्यामुळे स्वामींनी आपल्याला अनुभव दिलेला नसतो. पण आपली सेवा वायाला जात नाही, त्याचं काही ना काहीतरी आपल्याला चांगलं फळ नक्की मिळतं. एवढा विश्वास ठेवून एवढा स्वामींवर विश्वास ठेवून तुम्ही ती सेवा पूर्ण करायची आहे. आणि जी काही तुम्हाला त्याच्यातली राहिलेली सेवा आहे ती तुम्ही अर्धवट सोडायची नाही, पूर्ण करायची. तुम्हाला अनुभव येत नाहीत म्हणून तुम्ही ती सेवा अर्धवट सोडता, तर तसं करायचं नाही. ती सेवा तुम्ही पूर्ण करायची आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला काही ना काहीतरी अनुभव येईलच. कोणाच्या ना कोणाच्या तरी मार्फत येऊन तुम्हाला सांगितलं जातं की नाही नाही, तुमचा ह्या या ह्या या तारखेपर्यंत तुमचा प्रश्न सुटणार आहे, ह्या ह्या वेळेला तुमचं काम होणार आहे. पण आपण त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो की हा काहीतरी वेगळंच सांगत असेल, मग मी कशाला विश्वास ठेवू. पण कदाचित त्याच्यामार्फत आपल्याला स्वामींनी सांगितलेलं असतं, स्वामींचा तो संकेत असतो, पण तो आपल्याला ओळखता आला पाहिजे. तर तुम्ही स्वामींवर शंका न घेता किंवा असं न म्हणता की मी खूप पारायणं केली, माझे 7 पारायणं झाले, 5 पारायणं झाले, तरी मला अनुभव नाही आला. आपले प्रारब्धाचे भोग असतात, आपले जे काही नशिबाचे दोष असतात ते कमी करण्यातच आपली सेवा पूर्णत्वास जात असते. आणि जेव्हा ते दोष पूर्ण नष्ट होतात, पाप नष्ट होतात प्रारब्धाचे, तेव्हा आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. म्हणून जेवढी जास्त तुम्ही सेवा कराल तेवढे तुम्हाला जास्त अनुभव यायला लागतील. पण तुम्हाला एक सांगते की तुमची सेवा कधीच वायाला जाणार नाही, कधीच नाही. कारण स्वामी आपल्याला व्याजासकट परत करतात, व्याजासकट परत करतात. त्याच्यामुळे स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, तुम्हाला नक्की अनुभव येईल. आणि प्रदीपदादा जी सेवा देतात ना ती खरंच तुम्ही मनापासून करा, श्रद्धेने करा. मनामध्ये फक्त एकच भावना ठेवायची की काही झालं तरी मला सेवा सोडायची नाही, सेवा पूर्ण करायची आहे आणि मला माझं म्हणजे इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणारच आहे. तर बघा, जेव्हा तुमची सेवा पूर्णत्वास येते ना, पूर्ण व्हायला लागते, तेव्हा तुमच्या बऱ्याचशा इच्छा पूर्ण झालेल्या असतात, बऱ्याच इच्छा पूर्ण होतात. असे बरेच सेवेकरी आहेत, स्वामी भक्त आहेत की त्यांना पहिल्या पारायणामध्येच अनुभव आलेले आहेत, कारण त्यांचे प्रारब्ध इतके छान असतात, इतकं छान राहतं त्यांचं नशीब की म्हणजे थोडक्यात ते इतके पुण्यवान असतात की त्यांना पहिल्या पारायणामध्येच अनुभव येऊन जातात. आणि जेव्हा आपलं पारायण पूर्ण होतं तेव्हा स्वामी कशाने स्वप्नात तरी येऊन आपल्याला दृष्टांत देतात, सांगतात की नाही तुझं ह्या ह्या वेळेपर्यंत काम होणार आहे किंवा ह्याच्या ह्याच्या मार्फत मी काम म्हणजे काम तुमचं होणार आहे, असं काही ना काहीतरी ते संकेत देतात. तर तुम्ही स्वामींवर शंका न घेता जी काही सेवा दिलेली आहे ती मनापासून करा, तुमचा प्रश्न नक्की सुटेल. जसे मी पण आज प्रदीपदादांनी दिलेली सेवा पूर्ण केली आणि अजूनही मी काही स्वामी म्हणजे राहिलेली सेवा आहे ती अर्धवट सोडणार नाही, मला जशी जमेल तशी मी पूर्ण करणारच आहे. म्हणजे जे काही असेल, जसं जमेल तसं पूर्ण करायचं, फक्त एकदमच सेवा सोडून द्यायची नाही. जो काही नाही जमलं तरी फक्त स्वामींचं नामस्मरण तरी करत जा, कमीत कमी स्वामींचं नामस्मरण करायला कोणताही काळ, वेळ, नियम वगैरे अटी अशा काहीही नाही. तुम्ही 24 तास कुठेही कधीही प्रवासात असताना, बाहेर फिरायला जाताना, स्वयंपाक करताना, कुठलंही काम असू द्या, तुम्ही स्वामींचं नामस्मरण करू शकता. तर अशी होती माझ्या पारायणाची समाप्ती. म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं, कारण बरेच अशा कमेंट्स येतात, बरेच प्रश्न असतात स्वामी भक्तांचे, की जेणेकरून माझ्या व्हिडिओद्वारे त्यांच्या प्रश्नांना उत्तरं मिळतील आणि त्यांच्या शंका दूर होतील. तर ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.